साहेब, जय जयराम रमेश यांनी एक ट्विट केलेलं आहे की यू जी सीमधल्या ज्या एस सी एस टी आणि ओ बी सीच्या जागा आहेत ज्या राखीव ठेवण्यात आल्या होत्या, तिथे कॅन्डिडेट मिळत नसल्यानं आता त्या ओपनसाठी दिल्या जाणार आहेत आणि आरक्षण खतम करण्याचा हा आर एस एस आणि भाजपचा डाव आहे असं त्यांनी एक ट्विट केलेलं आहे. आपली काय भूमिका आहे?
मुळात एक असं आहे की ट्रान्सफर करणं आपण जे म्हणतो from one category to another category, म्हणजे एस सीची कॅटेगरी ट्रायबलला कॅ ट्रान्सफर करणं किंवा ट्रायबल किंवा एस सीची कॅटेगरी जनरलला करणं हे सुप्रीम कोर्टाने बॅन केलेलं आहे आणि ते करता येत नाही. फार फार तुम्हाला असणारा कॅन्डिडेट मिळाला नसेल त्या सगळ्या याच्यामध्ये आफ्टर एफर्ट, तर झोन ऑफ कन्सिडरेशन खाली करून तुम्हाला म्हणजे लोअर डाऊन करून तुम्हाला अजून मिळतात आहेत का ते बघण्याचं असताना सांगितलेलं आहे. ती प्रोसेस घेतल्याशिवाय निर्णय घेता येत नाही अशी परिस्थिती आहे. परंतु बीजे भारतीय जनता पक्षाचं असणारं सरकार काही करू शकतं, कारण का त्यांना नियम आणि नियमावली या दोन्हीही मान्य नाहीत अशी परिस्थिती.
आणि साहेब, आता ओबीसीच्या आरक्षणाच्या संदर्भात सुद्धा हे होते, छगन भुजबळ म्हणतायत की म मराठ्यांना जे ड्राफ्ट करून दिलेला आहे तो रद्द करण्यात यावा, त्यांची मागणी आहे या संदर्भात.
हे माझं म्हणणं असं आहे की ज्यांचे कॅबिनेटमध्ये आहेत त्यांनी पब्लिकली हे मांडण्यापेक्षा त्यांनी कॅबिनेटमध्ये मांडावं आणि कॅबिनेटमध्ये त्यांचं म्हणणं जर ऐकलं जात नसेल तर त्यांनी मंत्रिमंडळातून ओबीसीसाठी राजीनामा द्यावा. म्हणजे मग ते जे म्हणतात आहेत त्याला वेटेज आहे, ते एका बाजूला सत्ता उपभोगायची आणि दुसऱ्या बाजूला रडत राहायचं, या दोन गोष्टी हातात कशा जातील?
साहेब, अ, मराठा आरक्षण संदर्भात अ, एकनाथ शिंदे यांनी डाव साधला म्हणून तुम्ही असं म्हटलं होतं कालच्या स्टेटमेंटमध्ये.
नाही, मी डाव साधला असं नाही म्हणेन. मी असं म्हणालो की एकनाथ शिंदे सगळ्यात टॉलेस्ट नेते झाले मराठा समाजामध्ये. त्यांनी सिक्सर मारला आणि त्यांच्या सिक्सरमुळे उरलेले सगळे मराठा नेतृत्व जे आहेत ते बोल्ड आउट झालेत अशी परिस्थिती आहे.
तुमचं काय म्हणतं आहे, भाजपनं जे ओबीसीला आरक्षणाला धक्का लागणार नाही असं म्हटलं होतं, नंतर एकनाथ शिंदेनं.
हे मी काल काल मी तेच म्हणालो की हा जो भारतीय जनता पक्षाचा आणि एकनाथ शिंदेचा जो खेळ होता की भारतीय जनता पक्षाने ओबीसीला गोंजळत गोंजळत राहायचं आणि एकनाथ शिंदेंनी असणारा जरांगे पाटील यांचं जे आंदोलन आहे त्याच्याबरोबर बोलत राहायचं. एकंदरीत असं दिसतंय की या भांडणामध्ये Eknath Shinde जिंकले आणि ते मराठा समाजाचे सगळ्यात टॉलेस्ट नेते झाले अशी असणारी परिस्थिती आहे. भारतीय जनता पक्ष जे ओबीसीला विश्वास देत होतं की आम्ही कुठल्याही परिस्थितीने धक्का लागू देणार नाही, ओबीसींची भावना अशी झाली आहे की आम्हाला आता धक्का लागलेला आहे आणि भारतीय जनता पक्षाने आम्हाला फसवलेला आहे. त्याच्यामुळे त्यांच्याही विकेट ओबीसीच्या संदर्भातलं बोल्ड आउट झाली अशी परिस्थिती. मराठा समाजामधनं असताना अगोदरच ते बोल्ड आउट होते. त्याच्यामुळे सगळ्यात मोठा लॉस या सगळ्या ह्याच्यामध्ये तो भारतीय जनता पक्षाचा झाला अशी परिस्थिती आहे.